अशा प्रकारचं लेबल पाहू शकता मित्रांनो, पंधराशे रुपये क्विंटल. बीट बघू शकता, अशा प्रकारचा माल आहे, पंधराशे रुपये क्विंटल. आणि हे हे सदोतीस ना, तोंडी सांगा ना, तेवढं काय रोजचे तीस लेवल आहे. किती? सदोतीस, सदोतीसशे रुपये क्विंटल. मानोरीचे शेतकरी आपले, सदोतीसशे.
कोणता चॅनल आहे?
हां, हॅलो मार्केट नाशिक. माऊली किती माल आणला आज?
आज आहे तीस कट्टे आहे.
चला चांगलं गेलं, धन्यवाद. ओके, तुम्ही काय बीटच आणलं का?
तिकडे टाकेल आपण.
बघू काय जात.
चार हजार.
Round figure.
हा,
माऊली किती माल आणला होता बीट आज?
तिथं आणलं होतं एक पिकअप होती ना.
हा एवढा माल आज काय भाव दिला?
पिकअप आज चार हजार एक्केचाळीस साडेतीस.
र चार हजार. ओके, धन्यवाद दादा. लालिमा ना?
लाली मामा.
ठीक आहे, धन्यवाद दादा. एकदम भारी गेला दादू.
झालं का?
हां, चौपन्न गेले. पाच हजार चारशे रुपये क्विंटल. अशा प्रकारच्या तुरीच्या शेंगा पाहू शकता. पोराला नाही आणलं का आज? का काय दादू आज काय भाव गेले शेंगा?
चोपन्न.
चौपन्न म्हणजे पाच हजार चारशे. कुठला गाव कोणता आपलं? तालुका? धन्यवाद. चौपन्नशे रुपये क्विंटल अशा प्रकारच्या तुरीच्या शेंगा पाहू शकता मित्रांनो. चला, एकवीसशे गेले का? एकवीसशे रुपये क्विंटल. आज थोडं अजून डाऊन झालं का? एकवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वाल पापडी एकवीसशे रुपये क्विंटल. काल नाही, चोवीसशे, चोवीसशे ना, चोवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चोवीसशे, चोवीसशे रुपये क्विंटल.
ते मारे.
हा, पंचवीसशे रुपये,
हा नाही, तो आता दे इकडे, एक्सचेंज करू.
पंचवीसशे रुपये क्विंटल मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता.
प्रिन्स
अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. एकवीसशे पन्नास रुपये, एकवीसशे पन्नास रुपये क्विंटल कुरमुरा वाल.
होता त्या. लय पोते फाडले हो.
बाबा बावीसशे गेला ना? बावीसशे रुपये क्विंटल बाबाचा घेवडा गेलेला आहे. कुरमुरा वाल का बाबा? कुरमुरा वाल बावीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
चोवीसशे गेला दादा. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज कुरमुऱ्याचा? तुमचा शेवटचा भाव बघू अजून जाते का काही वरती. चोवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा कुरमुरा वाल. आता चंद्राकोर आहे ना? धन्यवाद. तेवीस गेली, तेवीस. कोणती व्हेरायटी? तलवार. तेवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तलवार व्हेरायटी तेवीसशे रुपये क्विंटल. ही तलवार व्हेरायटी अठ्ठावीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
तेवीसशे रुपये क्विंटल.
अठ्ठावीसशे.
अठ्ठावीसशे क्विंटल.
हां, माल मालामध्ये फरक राहतो ना. अठ्ठावीसशे रुपये क्विंटल.
जास्त नको, जास्त जास्त नाही रे.
ज्वेलरी मिरची पाच हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. व्हेरायटी कोणती? व्हेरायटी कोणती आहे?
सातशे चाळीस.
हां, काय भाव गेली?
सातशे चाळीस. पाच हजार.
बरं, चांगलं, पाच हजार. नवीन आली का हो? घ्या शिवून. सतराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता मित्रांनो. सतराशे रुपये क्विंटल. थोडी जाड साईज आहे का हो? वाकडा तिकडा. सतराशे रुपये क्विंटल. सदोतीसशे रुपये. ही कोणती व्हेरायटी हो दादा? तुमचा आहे का?
हा.
सदोतीस गेला ना?
हा.
तुमचं गाव कोणतं?
हा, लिंगामे.
ठीक आहे, धन्यवाद. सदोतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. सदोतीसशे. चार हजार शंभर रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. दिव्यानी व्हेरायटी मित्रांनो. दादा, आज किती माल आणला होता?
साडेचार.
कुठले गाव कोणतं आपलं?
लिंगामे.
कळवणच्या ना?
हा.
ओके, धन्यवाद. चार हजार शंभर ना दिव्यानी व्हेरायटी.
अरे गाडी टक्के
चार हजार पाचशे रुपये क्विंटल. गावाचं नाव काय हो? हां, तालुका?
कळवण.
कळवणच्या. धन्यवाद. चांगला गेला. एक व्हेरायटी कोणती माहिती आहे का?
हा, बाकी जे आहे मोरलेडा ना, बाकी जकेच आहे.
मोरलेडा.
जेके जेकेचा नाही हा.
जे के खुशी का जे के मुस्कान?
जेके मुस्कान.
धन्यवाद. चार हजार पाचशे रुपये. द्या दादा. कोणती व्हेरायटी? व्हेरायटी माहीत आहे का? व्हेरायटी
मराठी सेमिनीची.
आज किती पोते किती पोते आणले दादा?
आज पहिलाच पुढं, पहिलाच पोत आहे, एक पोत आहे.
एक नंबर तुमचा. आज काय भाव गेला?
पाच हजार एक रुपये.
काल नव्हता एवढा भाव, पण आज वाढला.
आज मी पहिल्यांदा आलोय.
कुठले गाव कोणतं आपलं?
बहादुरी.
तालुका?
चांदवड.
धन्यवाद दादा. सेमिनास ना?
हो, पारधी.
अशा प्रकारचा बारीक साईज माल पाहू शकता मित्रांनो. चांगला माल आहे. साडे पंचवीसशे रुपये क्विंटल. सेंचुरी व्हेरायटी दोन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल.
तीन हजार नऊशे रुपये क्विंटल मित्रांनो. घ्या बोलले बोल काय तर नाही बा. आज तुमचा आहे का? काल जरा नाराज. माऊली व्हेरायटी कोणती? आ दादा व्हेरायटी कोणती गाजराची?
व्हरायटी welcome.
आज किती माल आणला होता?
अरे काय पंधरा कट्टे.
एकदम भारी, चांगला भाव गेला. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
विंचूर.
तालुक. आता तुम्ही खूप दिवसानं भेटले हा, त्याच्यामुळं गावाचं नाव विचारलं.
तुम्ही येत नाही ना.
ठीक आहे, एकोणचाळीस ना? धन्यवाद. सहा हजार रुपये क्विंटल. हा हा नक्की. सहा हजार रुपये क्विंटल. शे सातशे रुपये क्विंटल. ते काढलेलं ते नेलं का हो? सातशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. आज किती माल आणला होता? हा माल किती आणला?
एक दिवस अजून लेट, दोन चार दिवस लेट.
किती पोते आहे ते?
असं नको यायला.
पंधरा. ओके, धन्यवाद. किती गेला? सातशे ना? म्हणजे थोडं का हलकं भारी आहे का हो मिक्स?
नाही, सूट.
चला धन्यवाद दादा. थोडं दाखवू द्या ना, परत टाकून देतो. दादा व्हेरायटी कोणती? नऊशे गेली ना? कोणती व्हेरायटी दादा ही? माऊली गाव कोणतं आपलं?
वाडगाव.
हां, तालुका नाशिक.
वाडगाव.
धन्यवाद दादा. नऊशे रुपये क्विंटल, शेवटचा माल नाही का?
शेवटचा कडक.
धन्यवाद दादा. व्हेरायटी माहीत आहे का?
वरडी आहे ना.
व्हेरायटी नाही माहीत? सेंट आहे ना?
हा,
काय भाव गेला? बाराशे. ओके.
तू काय ज्ञानेश?
भगत भगत <laughs> कसे राहता व्हिडिओ?
ऐकतो बरं का मी.
चांगले राहतात.
ऐकतो ऐकतो, टाइम बघतो मी.
धन्यवाद दादा. आज बाराशे गेलं ना?
हो.
बरा भाव आहे ना? कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
वडगाव पेंगाव.
तालुका सिन्नर. धन्यवाद. बाराशे रुपये क्विंटल सेंट व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. माऊली ही काय आपली भाव गेली?
साडेबारा.
इथे पन्नास पैसे जास्त त्यांच्यापेक्षा. साडेबाराशे रुपये. जात नाही आहे का? ही सेंटच का?
सेंट सेंट.
चल धन्यवाद दादा. तेराशे रुपये घ्या. कोणती व्हेरायटी दादा ही?
काय माहित नाही माहित.
नाही माहीत. तेराशे रुपये क्विंटल अशा प्रकारची कोबी पाहू शकता मित्रांनो.
कोणते कोबीश आहे? चार मागू घे.
वीर वीर कोणती? वीर तीनशे तेहतीस. धन्यवाद दादा. गावाचं नाव काय? तालुका कळवणच्या आत. धन्यवाद. हा घ्या. पाच हजार आठशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पाच हजार आठशे. खांडवा का बाबा?
हा.
धन्यवाद. पाच हजार आठशे.
चला बोला पाच हजार रुपये, पाच हजार रुपये दोन, एक्कावन्न, बावन्न, बावन्न दोन, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, पंचावन्न पाटील जरा.
सहा हजार रुपये क्विंटल. तुमचा आहे का? एकदम भारी सहा हजार रुपये क्विंटल. काल काय भाव गेलता? काल जरा जास्त गेलता ना, आज जरा कमी झाला.
चला बोला परत साडेपाच हजार रुपये, साडेपाच हजार रुपये दोन, छप्पन.
ते काय भाऊ? अकराशे पन्नास रुपये शेकडा अशा प्रकारचं शेपू पाहू शकता मित्रांनो. अकराशे पन्नास रुपये शेकडा, अकराशे पन्नास रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जोडी आहे. बापा बापा, एवढी जोडी, जोडी लई मोठी बांधली बा. अठराशे, एक हजार आणा, अठराशे रुपये शेकडा. थोडी जास्त वाढली असं वाटतं का हो? अठराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. शेपू अठराशे रुपये शेकडा, एक किलो प्लस जोडी. तीनशे रुपये शेकडा,
ही एकशे साठ रुपये. नाही, ती एकशे साठ होईल तिकडे.
तीनशे रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची मेथी पाहू शकता, एक किलोपर्यंत जोडी आहे. अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो, बाराशे रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जोडी आहे. बाराशे रुपये शेकडा. चौदाशे रुपये शेकडा, चौदाशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी एक हजार चारशे रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जोडी, एक हजार चारशे रुपये शेकडा. सतराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो, एक किलोपर्यंत जोडी आहे. सतराशे रुपये शेकडा, सतराशे, सतराशे, सत्ता सत्तावीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सत्तावीसशे रुपये शेकडा. चार हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो. जुडी लहान आहे जरा, तरी चांगला भाव केला. एक किलोपर्यंत जोडी आहे. चार हजार रुपये शेकडा. एकशे पंचावन्न रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर मित्रांनो पाहू शकता, एक किलोपर्यंत जोडी आहे. आठशे पंचावन्न रुपये शेकडा कोथिंबीर.
फोटो तर घ्या तुम्ही.
माऊली, काय भाव गेली कोथिंबीर? काय भाव गेली?
आठशे पंचावन्न सांग.
आठशे पंचावन्न. कुठले गाव कोणतं आपलं?
राजापूर,
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद. आठशे पंचावन्न. तेराशे दहा रुपये शेकडा चांदवडी कोथिंबीर, एक किलोपर्यंत जोडी आहे मित्रांनो. तेराशे दहा रुपये शेकडा चांदवडी कोथिंबीर. चांदवडी कोथिंबीर मित्रांनो अठराशे रुपये शेकडा, एक हजार आठशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. एक हजार आठशे रुपये शेकडा चांदवडी कोथिंबीर.
ए मला एक बंडल दे.
दोन हजार पाच. मालव आहे काही? मालव.
नाही नाही, काही तू पिटा का काय?
रामशेज. अच्छा अच्छा.
काही नाही.
चायना कोथिंबीर दोन हजार पाच. चांगली गेली. एक किलोपर्यंत जुडी मित्रांनो, दोन हजार पाच रुपये शेकडा. अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता, दोन हजार पाच.